मित्रांनो नमस्कार, मी अक्षयकाळे स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल akshay_tech_marathi. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये रेशन कार्डची ekyc घरबसल्या आपल्या मोबाईलवर कशी करायची याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी सांगितलेल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करा, तरच तुमची ekyc या ठिकाणी होईल आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला मोबाईलवरून KYC करण्यासाठी दोन ॲप या ठिकाणी इन्स्टॉल करावे लागतील, ज्यामध्ये मेरा KYC आणि आधार फेस ID हे दोन ॲप तुम्हाला या ठिकाणी इन्स्टॉल करावे लागतील. या दोन्ही ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला फेस ekyc, Mera eKYC हे ॲप ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट स्टेट हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे. स्टेटमध्ये तुम्हाला येथे आपला महाराष्ट्र या ठिकाणी निवडायचे आहे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय लोकेशन या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून घेतल्यानंतर तुम्हाला जनरेट OTP या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. जनरेट OTP ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या नंबरवर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला खाली दिलेला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जसाच्या तसा खालील डब्यामध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. सबमिट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचे नाव या ठिकाणी दाखवण्यात येईल, तुमचे स्टेट या ठिकाणी दाखवण्यात येईल, राशन कार्डचा नंबर या ठिकाणी दाखवण्यात येईल, त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा या ठिकाणी दाखवण्यात येईल आणि ekyc approval या ठिकाणी काहीच नसेल. त्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट या ऑप्शनवर या ठिकाणी क्लिक करायचे आहे. ॲक्सेप्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा एक फोटो या ठिकाणी काढून डोळे मिचकवायचे आहे. डोळे मिचकवल्यानंतर तुमचा फोटो ॲटोमॅटिकली या ठिकाणी घेतला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला असा एक पॉपअप येईल की तुमची KYC पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या राशन कार्डची KYC घरबसल्या तुमच्या मोबाईलवरून करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.